नमस्कार, पूनम डेली ब्लॉग्सवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दोडक्याची भाजी. खूप छान भाजी होती, या पध्दतीने नक्की करून बघा आणि सगळे आवडीने खातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी बघा मी ते तीन मोठे दोडके घेतलेले आहेत. हे बघा असे त्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत, नाही ते एकदम निबार निबार लागतात. हे बघा अशा मी काढून घेतलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या तेवढ्या, नाही खाताना कचकच असं लागतं, त्यामुळे मी सर्व शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बघा ह्या आकाराचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत सर्व दोडक्याचे. तुम्हाला असे उभे पाहिजे असेल तर उभे करून घेऊ शकता. त्यासाठी बघा मी अजून काय घेतलेलं आहे साहित्य दाखवते. ते मटकीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, मिरची घेतलेली आहे दोन ते तीन, टोमॅटो घेतले दोन, कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक दोन ते तीन कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. इथे थोडा खोबऱ्याचा मसाला केलेला आहे, खोबरं, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे, जिरं. हे बघा या फोडी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आता, आणि डाळ पण मी स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा अशा फोडी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपण डाळ धुतलेली आहे, ती याच्यात टाकायची आहे. सर्व मसाले मी याच्यात टाकून मिक्स करून घेणार आहे. टोमॅटो टाकलेला आहे. याच्यानंतर आपण जो खोबऱ्याचं वाटण घेतलेलं होतं ते पण मी याच्यातच टाकते. एक चमचा हळद टाकलेली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट मी घेणार आहे, मीठ घेणार आहे चवीनुसार, धन्याची पावडर घेतलेली आहे, एक चमचा जिरा पावडर घेतलेला आहे, गरम मसाला घेतला आहे थोडासा. मी बघा असं पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून या सगळ्या फोडींना मसाला लागला पाहिजे. हे बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा मी कढई घेतलेली आहे, त्यात कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेणार आहे. तेल थोडंसं गरम झालं की एक चमचा मोहरी टाकलं आहे त्यात. याच्यात आपण आता मिरच्या टाकायच्या आहेत. कढीपत्ता टाकला आहे, जो कांदा चिरलेला होता बारीक तो कांदा टाकलेला आहे मी. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला.
दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा. या पध्दतीने दोडक्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते. दोडका न खाणारेसुद्धा या पद्धतीने केलेली भाजी खातील, त्यामुळे नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली भाजी ती. हे बघा, असा मी कांदा भाजून घेतलेला आहे आणि आता आपण जे दोडक्यामध्ये सगळं मिक्स करून ठेवलेलं होतं ते याच्यात टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरच, गॅस मोठा नाही करायचा. हे बघा, हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आपला बारीक करायचा आणि याच्यावर एक पाच ते दहा मिनटं वरती झाकून ठेवायचं आहे. पाणी लगेच ओतायचं नाही, दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं मीडियम गॅसवरती. हे बघा, दहा मिनटानंतर मस्तच थोडंसं पाणी सुटलेलं आहे. याच्यात मी आता एक ग्लासभर गरम पाणी ओतणार आहे. जास्त पण पाणी नाही ओतायचं, थोडंसं ग्लास ते दीड ग्लास शिजायपुरतं, जास्त पण पातळ नाही करायचं. मीडियम गॅसवरती आता हे चांगलं शिजून द्यायचं आहे. हे मस्त अशी उकळी आलेलं आहे. याच्यात मी आता एक चार ते पाच चमचे आपलं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. शेंगदाणे चांगलं भाजून मी कूट केलेलं आहे, ते टाकायचं आहे. मीडियम गॅसवरती आता शिजून द्यायचं आहे. डाळ आणि दोडका आपलं चांगलं शिजलं पाहिजे. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत तर खूप छान लागते भाजी खायला. ते दहा ते पंधरा मिनटात शिजते लगेच, झाकून ठेवायचं वरती. बघू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे. खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. छान असा वास सुटलेला आहे. दोडक्याची भाजी म्हटलं की सगळ्याला खायला कंटाळा येतो, कोणालाच आवडत नाही खायला. तर अशा पद्धतीने करा, सगळे आवडीने चाटून पुसून खातील. ह्याच्यावर आता मी बारीक कोथिंबीर चिरलेली टाकणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेली होती कोथिंबीर, अशी वरून टाकायची. खूप छान लागते भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.